नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
विधानसभा निवडणुकीत विरोधकांनी कितीही जातीवादाचा प्रचार केला असला तरी मतदारांचा भक्कम पाठिंबा आणि कार्यकर्त्यांच्या बळावर चौथ्यांदा विजयी झालो, याबद्दल कृतज्ञता व्यक्त करीत शिवसेना नेते तथा नवनिर्वाचित आमदार abdulsattar यांनी मतदार, पदाधिकारी, कार्यकर्त्यांचे आभार मानले. मतदारांनी ज्या विश्वासावर चौथ्यांदा विजयी केले त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही. नेहमीच्याच आत्मविश्वासाने सर्वसामान्य जनतेची सेवा व मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे आमदार abdulsattar म्हणाले. राजकारणात आत्मचिंतन करणे गरजेचे आहे. ज्या गावात आपल्याला मताधिक्य मिळाले पण त्याच पद्धतीने ज्या गावात आपल्याला कमी मते मिळाली त्याचा देखील शोध आणि आत्मचिंतन करण्याला करणे आवश्यक आहे. तहान लागली तेव्हा विहीर खोदणे असे चालणार नाही, त्यामुळे पुढील दिशा ठरवण्यासाठी नियोजन करा. येथून पुढे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत शिवसेनेचा भगवा फडकविण्यासाठी युवकांची मजबूत फळी निर्माण करा, पक्ष संघटनेवर भर द्या, असे आवाहन या प्रसंगी आमदार abdulsattar यांनी केले.
माझे जीवा भावाचे मित्र, नेते, कार्यकर्ते, कोण किती काम केलं, कमी केलं, जास्त केलं याची आता विश्लेषण करण्याची गरज नाही. या कार्यक्रमासाठी इकडचे लोक जितके आभार मानावे तितके कमी आहे. या कार्यक्रमासाठी जिल्हा पंचायत आदरणीय देवदास पाटील लोखंडे, मार्केट कमिटीचे सभापती आदरणीय केशवरावजी तायडे, जिल्ह्याचे उपाध्यक्ष आदरणीय आबा काळे, आमचे मित्र राजाभाऊ देशमुख, अब्दुल समीर, श्रीराम पाटील महाजन, रामदासजी पालोदकर, दामोन्ना गव्हाणे, श्रीराम पाटील साळवे, अजित सेठ बागवान, राजूभाऊ देशमुख, गोविंदरावजी भोटणे सर, रमेशजी दांडगे.
मंत्रिपद न मिळाल्याने नाराज नाही असे abdulsattar म्हणाले. सिल्लोड विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राज्याचे लक्ष लागून होते. आपण विजयी झाल्यानंतर सिल्लोडला मंत्रिपद मिळेल अशी सर्वांची अपेक्षा होती. मात्र राज्यातील विविध समतोल साधत असताना तसेच पक्षाने अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरवला, त्यामुळे आपल्याला मंत्रिपदापासून थांबावे लागले. त्यामुळे कार्यकर्त्यांनी नाराज राहू नये. अनेकांना मंत्रिमंडळात स्थान मिळाले नाही. किती मंत्री असावे याची मर्यादा आहे. सरकार आपले असून सर्व मंत्री आपल्या विचाराचे आहे. त्यामुळे sillodsoygaon मतदारसंघाला विकासासाठी कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडणार नाही असा विश्वास व्यक्त करीत मंत्रिपद मिळाले नाही म्हणून आपण नाराज नसून याबद्दल आपण आपली कुठलीही भूमिका नसल्याचे आमदार abdulsattar यांनी स्पष्ट केले. अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरलेला आहे, त्यामुळे अडीच वर्षानंतर मी पुन्हा येईन असे म्हणत अब्दुल abdulsattar यांनी उपस्थितांना खळबळून हसवले.
या प्रसंगी उपस्थित जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव पाटील तायडे, देवीदास लोखंडे, प्रभाकर आबा काळे, अब्दुल समीर, श्रीराम महाजन, रामदास पालोदकर, श्रीरंग पाटील साळवे, मारुती पाटील वराडे, पंकज जयस्वाल, राजाभाऊ देशमुख, विजय आबादोड, संजय डमाळे, पांडुरंग दुधे, राजूबाबा काळे, गोविंदराव भोजने, रमेश दांडगे, प्रभाकर पारदे, प्रताप प्रसाद, पप्पू राऊत, सरदार लखवाल, राजाराम पाडळे, सुदर्शन अग्रवाल, दिलीप जाधव, नासिर पठाण, अजगर झारेकर, जब्बार टेलर, रुपेश जयस्वाल, संजय जामकर, बाबुराव महाराज, राजश्री निकम, दुर्गाबाई पवार, दीपाली पवार, मेघा शाह, स्वाती जवखेडे, सुमनबाई तांगडे, सखाराम आयरे, अशोक कांबळे, नानासाहेब गायकवाड या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुदर्शन अग्रवाल यांनी केले तर आभार अर्जुन गाडे यांनी मानले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.